नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वाकद येथील देशी दारू दुकानदाराचे मनमानी कारभार, किमतीपेक्षा जास्त दराने विकला जातो माल, दुकानदार मालामाल तर मद्यप्रेमी कंगाल. रिसोड तालुक्यातील मौजे वाकद येथे देशी दारू दुकानदार जयस्वाल यांचा मनमानी कारभार सुरू आहे. वाकद येथील काही मद्यप्रेमी यांनी महाराष्ट्र न्यूजकडे तक्रार केली असता दिनांक दोन मार्च रोजी महाराष्ट्र न्यूज टीमने स्टिंग ऑपरेशन केले असता दुकानामध्ये किमतीपेक्षा जास्त दराने माल म्हणजे नाईंटी एम एल पस्तीस रुपयाची असून पंचेचाळीस रुपयात विकणे, एखाद्या मद्यप्रेमीने जाब विचारले असता अरेरावीची भाषा करणे अशा प्रकारचे अनेक घटना दिसून आले आहे. दुकानदार मद्यप्रेमींना लुटण्याचे काम करीत आहे. या प्रकारचे फुटेज महाराष्ट्र न्यूजच्या हाती लागले आहे. आता नेमके उत्पादन शुल्क विभाग वाशिम काय कार्यवाही करते यांच्याकडे लक्ष लागले आहे.
हा, हे पाच रुपये पन्नास कशी देईल?
दादा, ओ भैया,
जेवण होती.
हा, बोला.
तुम्हाला कोण सांगत विकायला ऐंशी रुपयाची क्वार्टर?
नाही. नाही नाही,
ऐंशी रुपयाची क्वार्टर विकायला कोण सांगत तुम्हाला?
भावच चालू कुठं बी अशी ना.
हां.
एम आर पी काय आहे त्याच्यावर?
अच्छा, बारा रुपये
सर, एम आर पी किती आहे?
एम आर पी काय असू दे, कुठं बी ऑल इंडिया में पाचशे रुपये विकायला लागेल कुठे बी.
बारा रुपये.
ऐंशी रुपये सांगितलं तुम्हाला.
दस रुपये देऊ.
आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही वाकद येथे देशी दारूच्या जयस्वाल यांच्या दुकानावरती आलो आहे आणि हे एम आर पीपेक्षा जास्ती किमतीने माल विकत आहेत. पस्तीस रुपयाची नाईन्टी हे पंचेचाळीस रुपयाची विकत आहेत.
का नो म्या ओ नाही, म्या पा म्या चार चाळीसच दिले.
आणि
हो, पुढे
हे नोट पा.
जा तुम्ही जरा पुढे बाजूला.
मै नोट पा, म्या चाळीसच दिले.
म्हटलं नाईन्टी केवढ्याची आहे?
अहो, अस्सी अस्सीला म्हणलं क्वार्टर नाईन्टी पंचेचाळीस रुपयाची.
पंचेचाळीस रुपयाची.
अस्सी रुपये, चाळीस रुपये नाईन्टी.
क्या हो गया साला?
कधी चाळीस म्हणतात, कधी पंचेचाळीस म्हणतात.
अहो, चाळीसच आहे, कोणी विचारून घ्या इथं.
थोडं आपण थोडं.
कोणी दहा दहा रुपये पाच रुपये कमी देतो, कमी पडता मी
दोस्त नाही आपण.
हो.
कोणाला.
मी उपसंपादक जियाऊर खान. अशा नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.